ब्रॉड टू यू बाय टेक्नो ट्वेंटी सिरीज स्मार्टफोन्स निवडणुकीसाठी म्हणजे दोन हजार एकोणीसचा बदला घेण्यासाठी जर ते उभे राहत असतील तर का एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या मुलाने लोकसभेत जाऊच नाही का की फक्त परदेशात कंपनी माणसाला जायचा हा अधिकार आहे हा प्रश्न माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या तरुणाच्या मनात येतो आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे कुणाचा काय हेतू आहे निवडणुकीला सामोरं जाण्याचा हा सुद्धा स्पष्ट होतो यामध्ये जे आपण उल्लेख केला त्याच्या जर विधान बघितलं तर त्यांना दोन हजार एकोणीसचा बदला घ्यायचा आहे मला मात्र सर्वसामान्य शेतकऱ्यांचा सर्वसामान्य कष्टकऱ्यांचा महाराष्ट्रातल्या युवकांचा आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा आवाज हा दिल्लीत घुमत राहावा यासाठी मी मायबाप जनतेकडं हे आशीर्वाद मागतोय आणि त्यासाठी मी या निवडणुकीकडं त्या दृष्टीनं बघतोय मात्र त्यांना जर हा बदला वाटत असेल तर मायबाप जनता सुरू राज ठाकरे महायुती बरोबर जातात ते कितपत फायदा होईल काय मला वाटतं की कोणी महायुती महायुतीसोबत जाणं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे पण या पद्धतीनं जे प्रकार सुरू आहेत त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा कुठेतरी कॉन्फिडेन्स हा पूर्णपणे खचलेला आपल्याला दिसतोय एकीकडे एक अब्की बार 400 पार म्हणत असताना कुठेही त्यांना खात्री नाही आहे की जेमतेम ते दोनशेचा आकडा जेमतेम गाठू शकतील अशी वस्तुस्थिती आहे आणि त्यामध्ये महाराष्ट्राची भूमिका ही फार महत्वाची राहणार आहे त्यामुळं महाराष्ट्रातून आधी शिवसेना पडून झाली मग राष्ट्रवादी काँग्रेस पडून झाला आणि आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला सुद्धा सोबत घेतात आणि तरी सुद्धा अजून परिस्थिती म्हणावी कशी भारतीय जनता पक्षाला फेवरेबल आपण म्हणतो तशी अजिबातच नाही आहे महाराष्ट्र हा कायम विचारांच्या मागे उभा राहिलेला आहे तो पुरोगामी विचारांच्या मागे उभा राहिलेला आहे आणि महाराष्ट्राचं जे एक स्वाभिमानी बाण आहे हा येत्या निवडणुकीत हा नक्की दिसेल